हे ढोंगी बाबा, उदे गिराईक चांगलं, उदे माझा धंदा. एक आलं वाटतं कस्टमर.
ढोंगी बाबा लगीन, ढोंगी बाबा लगीन,
लगीन, ढोंगी बाबा लगीन, ढोंगी बाबा लगीन, ढोंगी बाबा लगीन.
ढोंगी बाबा लगीन, बाबा लगीन, बाबा लगीन, बाबा लगीन, बाबा लगीन, बाबा लगीन.
बस बालका, शांत हो बालका. लग्न मंडपातून पळून आले का काय बालका तू?
नाही बाबा नाही.
नाही बाबा, ढोंगी बाबा, ते एका मुलीच्या प्रेमात पडेल होता. त्या मुलीने त्याला धोका दिला.
धोका दिला?
त्या मुलीनं दुसरं लग्न करून घेतलं बाबा दुसऱ्या मुलासोबत.
मग ही वेशभूषा कस काय येते अशी?
बाबा, त्याने त्या पोरीचं लग्न पाहिलं स्वतः डोळ्यानं.
हा बालका,
हा बाबा,
तुझं नाव सांग.
माझं नाव अजय.
अजय.
हा,
पोरीचं नाव सांग.
सपना होती बाबा ती, सपना.
सपना.
हा बाबा,
मग तुला लग्न करायचंय का?
हा बाबा, ती तिच्या नवऱ्याच्या घरी गेली.
ती पोरगी कुठे आहे आता? नवऱ्याच्या घरी गेली?
हो, ती वापस आली पाहिजे बाबा. ढोंगी बाबा, मी तिच्या बिगर जगू शकत नाही बाबा.
अरे बालका, ती आता नवऱ्याच्या घरी गेली.
तिला काही करा, तुम्ही तिला आणून द्या बाबा. तिच्या नवऱ्याच्या घरून परत आली पाहिजे.
बालका, आता तिचं लग्न झालं हे शक्य नाही, तू तिला विसरून जा.
अ बाबा नाही बाबा, सपनाला विसरू शकत नाही बाबा मी. सपना माझ्या सपनात येते बाबा रोज.
बालका, तू हे स्वप्न म्हणूनच विसरून जा मग.
बाबा सपना, सपना बाबा, सपना आली पाहिजे बाबा. मारून टाकीन तुम्हाला बाबा. ना सपनात राहते तुम्ही बाबा, मारून टाकीन तुम्हाला बाबा.
अरे आणतो
बाबा बाबा, सपना आणून द्या बाबा, मारून टाकीन बाबा.
आणतो आणतो बालका, आणतो, शांत शांत बालका.
बाबा,
कन्या,
बाबा.
याचं दुःख तर लय मोठे. कन्या शांत बसतो बाबा. बालका, सपनाने तुला धोका दिला की तू सपनाला धोका दिला?
सपनानं धोका द्यायला बाबा मला, सपना.
सपनाने धोका दिला
अहो बाबा, ढोंगी बाबा.
तिची. हे ढोंगी बाबा, तिच्या नवऱ्याने तिला सोडलं पाहिजे आणि ह्या बालकाजवळ आली पाहिजे. हे आणि तर सुनीता त्या भारती राधा उद्या यांचा प्रेमाचा पक्का वादा. देऊ दे त्या नवऱ्याला धोका, येऊ द्या त्या पोरीला याच्या घरात. सकाळ संध्याकाळ ही माती घे, तिला वालांड्यात टाक,
चालन बाबा, चालन बाबा.
वापस तिच्या नवऱ्याला विसरून तुझ्या प्रेमाच्या जाळ्यात अडकल.
अहो बाबा, हो बाबा,
सक्सेस झालं पाहिजे ना तुझं प्रेम.
हो बाबा,
दक्षिणा द्यायचा विसरू नका बर का.
हा बाबा,
ओके, आता मंत्र मारलेला सक्सेस झालेला आहे तुमचा.
माझ्या देराची इच्छा तर पूर्ण होईल ना बाबा? पण
शंभर टक्के ती तिला नवऱ्याला धोका देईन आणि याच्याकडे येऊन बसन. जुन्या आठवणी तुमच्या, काय प्रेमाचे दिवस तुमची आठवा.
हो बाबा, हो बाबा, मान आहे बाबा तुम्ही, धन्य आहे बाबा.
आता याची फी तुमची पन्नास हजार रुपये झाली.
पन्नास हजार तर नाही बाबा, पण आमच्याकडे एवढे.
तसं त्याचं फळच भेटणार नाही, ती मुलगी त्याच्याकडे येणार नाही जोपर्यंत तुम्ही पैसे जमा करत नाही तोपर्यंत.
पण पैसे तर नाही बाबा, आता काय करायचं मग?
ही काय गळ्यात पोत?
बर बर बाबा, एक काम करा, पोत घ्या, पण माझ्या देराला चांगला गुण आला पाहिजे शंभर टक्के.
शंभर टक्के गुण येणार ती.
घ्या बाबा, पण मुलाला चांगला गुण आला पाहिजे.
You are under arrest inspector Madan Sardande, constable Uma Gaikwad, तात्काळ हतकडी टाकायला.
Yes sir,
हे ढोंगी बाबाचे ढोंगा आता पूर्ण बंद झाले.
okay sir.
अहो माफ करा मला, माफ करा, मला काही येत नाही.
लोकाला फसवतो अंधश्रद्धेच्या ह्याच्यात.
नाही मला काही येत नाही,
चल
अंधश्रद्धेच्या याच्यावर गोरगरिबाला फसून त्यांच्याकडून पैसे बळकावतो.
मला काही येत नाही बाबा, मला माफ करा,
चल, तू जेलची हवा दिल्यानंतर समजून तुला.
चल चल समोर चल, चल चल पुढे चल.
मला माफ करा, मी ढोंगी बाबा, मला काही येत नाही,
अंधश्रद्धेच्या माध्यमातून लोकांची फसवणूक करतो का?
गोरगरिबाहून पैसे लुबाडतो.
मला काही येत नाही, मला माफ करा आपण.
चल, तुझ्या जेलची हवा खाल्ल्यानंतर समजून तुला आता कानून काय असते ते.
चल.
तर मित्रांनो, आज एक आम्ही ढोंगी बाबाचा व्हिडिओ बनवलेला आहे. ढोंगी बाबा म्हणजे अंधश्रद्धेच्या माध्यमातून कैक लोकांची फसवणूक होती, ती फसवणूक होऊ नये त्यासाठी आम्ही ढोंगी बाबाचा आज कानूनच्या माध्यमातून साध्या ड्रेसवर येऊन आणि ढोंगी बाबाला पकडून आज आम्ही बेड्या ठोकलेल्या आहे. त्यासाठी कोणी अशा आफामध्ये व ढोंगी बाबाच्या अंधश्रद्धेत येऊन आणि आपली फसवणूक करून घेऊ नये.
आणि तुम्ही मित्रांनो, तुम्ही बी अशा ढोंगी बाबावर एखाद्या कोणत्याही विश्वास ठेवू नका. जर तुमचं काही दुखलं काही झालं तर अंधश्रद्धा पाळू नका. सरळ दवाखान्यात जायचं, दवाखान्यात सगळे उपचार होतात. असं काही नसतं की हे दुखलं की अंधश्रद्धा, कोणी महाराज आपलं बरं करण की रख्यानं बरं करण का लिंबानं बरं करण, असं काही नसतं मित्रांनो. आपल्या शरीराला दुःख असलं ते आपलं मोठे मोठे दवाखाने आता भरपूर काही सुविधा आहे, तर आपण दवाखान्यातच जायचं.
ज्यादा बोलायला तुम्ही.
आणि मित्रांनो, ढोंगी महाराज चरोल आम्ही मी बनवलेले बऱ्याच वेळेस, आणि हे महाराज वगैरे असे काही राहत नाही, म्हणजे त्यांना काही येत नसतं.
तर अशा अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका मित्रांनो. आणि जर कधी कोणाचं लग्न जमत नसेल तर काही नसेल, ते काही असं महाराजकडे जाऊन काही बरं होत नसतं, हे आपल्या नशिबाचं असतं.
माझ्यासारख्या ढोंगी बाबाच्या तुम्ही नादाला लागू नका. हे पाहू शकता तुम्ही, मला बेड्या ठोकल्या गेलेल्या आहे.
ढोंगी महाराज फक्त पैशासाठी लुबाडू धंदा करतात.
बरोबर आहे.
धन्यवाद.
जय हिंद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.